तर आज संध्याकाळ आली. प्रथमतः जय शिवराय मित्रांनो. आपण आलो आहे आपटी गावच्या भीमा नदीच्या किनारी. हे आमचं आपटी गाव. आणि व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की आपल्या आयुष्यातील आपल्या आठवणी आपण जतन करून ठेवाव्यात, त्यासाठी आपण आता हा व्हिडिओ बनवत आहे. 10 वर्ष, 15 वर्ष जेव्हा कधी पाहू तेव्हा आपल्याला असं वाटलं पाहिजे की अरे आपण तेव्हा आपण असं आयुष्य जगलोय. म्हणजे आहे ना, खरं तसंच आहे की ते कुठेतरी आपलं हे झालं पाहिजे ना रे, सेव्ह झाले पाहिजे आपल्या आठवणी. तुम्हाला सांगा, आता आपण हा व्हिडिओ आहे, हा जेव्हा 15 वर्षांनी, 20 वर्षांनी, 30 वर्षांनी जगलो असतो तर 50 वर्षांनी, म्हणजे जेव्हा आपण पाहू तेव्हा आपल्याला काय वाटणार, अरे बघ मी तेव्हा असं होतो, तेव्हा कदाचित आपलं टक्कल असेल, बरोबर नाही, तेव्हा माझ्या डोक्यावरती एवढी केस होती, त्यावेळेस नदीला असं पाणी होतं. म्हणजे आता कदाचित त्यानंतर ना बघ हे नदीचं आता एवढं असं पाणी आहे, कदाचित तेव्हा पाणी स्वच्छ असेल किंवा अजूनही घाण असेल, सांगता येत नाही ना. तर मग त्यासाठी कुठेतरी ह्या आपल्या आठवणी आहेत, ह्या सेव्ह करायच्या, ह्या यूट्यूबवरती अपलोड करायच्या, बरोबर का नाही? काहींना आपल्या ह्या गोष्टी आवडणार नाही, काहींना पटणार नाही. काही जण काय म्हणतात, छायला काय ते यूट्यूबवरती व्हिडिओ टाकलेत, काही केल्यात, काय करायचे, त्याला पैसा कमवायचा आहे. मुळात पैसा बिसा कमवणे हा मला तेच तेच म्हणायचं आहे.
लोकांना काय वाटतं हे महत्वाचं नाही, आपल्याला काय वाटतं. हॅलो,
मग त्यासाठी काय करायचं
अहो काय करताय?
की आपल्या असेच आहे ना चिम्या, आपल्या आठवणी अशाच कॅमेऱ्यात स्टोअर करायच्या, त्या यूट्यूबवरती अपलोड करायच्या आणि नंतर कधीतरी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या पाहायच्या.
Some time later.
बोल, काय म्हणणं आहे तुझं? इकडे चल, इथे चल, सांग, बोल की. इकडे इकडे चिम्या, जाऊ नको, इकडे इथं बस. काय म्हणणं आहे तो सांग. चल लट्ट्या, इथे चल, इथे की. अरे शांत बस, कपडे कपडे खराब होतात चिम्या, शांत बस चिम्या, कपडे खराब होतात, मी मारीन गप. इकडे चल, इकडे, इथे की माझ्यापाशी, मारत नाही, इकडे चल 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 चल. हा, बस खाली, खाली बस ना, खाली बस की, खाली बस ना. ए शामडिया, इथं बस. तू शोधून ठेवला असेल तर सांग मला, चल सांग लवकर, यावर्षी उरकून टाकू तो, पटकन सांग चल मला. कोण आहे? हा काय कोण आहे, कोण तुझ्या मनात, सांग मला कानात, चल. काय चिम्या, कोण आहे तुझ्या मनात, सांग माझ्या कानात. चिम्या.
3 days later.
ए यार, झाड मोडल ते. बघ ना, ते आंबे झाडावर घातली. त्याने आंब्याच्या झाडावर घातली, आता काय करायचं? अरे शिव, तू काय करतो शिव? अय चिम्या, काय करतो रे चिम्या? ए, काय करतो चिम्या? कसं आहे चिम्या? बघ चिम्या, बघ चिम्या काय करतोय बघ.
Some time later.
आज सुट्टी का शाळेला? रविवारी नाही का आज? लय कंटाळा आलाय उद्या, लय कंटाळा आलाय आज. काय करायचं? हा, कुठं कुठं जायचं फिरायला सांग की. हम्म? माझ्या काय, तुझ्या तुझ्या मनात सांग चल तू. सर पाय काढ, काढ ना पाय, काढ ना बा पाय काढ. सर, तू जेवला नाही का सकाळ धरून? का का नाही जेवला सांग की.
भूक लागली.
भूक लागली म्हणून जेवलं नाही का? अरे उलट सकाळ सकाळ नाश्ता करूनच बाहेर जायचं. खेळायला गेला खुशाल. मगाशी मित्र वर आलो तिकडे बघायला, दिसलं नाही. काय हसतोय, दात करतो आणि काय उन्हाचं घातले, काढते.
आम्ही खातो म्हणून का?
एवढ्या उन्हाचं बाहेर ऊन किती पडलंय आणि त्या उन्हात खुशाल तू हे घालून बसलाय.
तेव्हा ते कुठलं बघ कुठलं.
कुठं?
ते थांब.
ऐक काय हा?
टुक टुक.
चेष्टा करतो.
बघा आता बघा बघा.
हा हा, आहे आहे आहे. Men in Black 2.
Day 4.
अरे शिवदादा कुठे? शिवदादा हे जर्शी.
अरे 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 अरे, सावकाश सावकाश सावकाश, इकडे चल. अरे तुझी चड्डी चड्डी कुठे आहे? आ चड्डी कुठे? चड्डी पॅन्ट कुठे? इकडे चल. ती पॅन्ट का? अरे शिव, ती पहिली पण पॅन्ट आखी भिजली तुझी पॅन्ट पण पहिली आखी भिजली. इकडे चल
पेट कुठे कुठे भेटली मी?
तू, इकडे चल. आणि शिवलय पाऊस आलाय बरं का, इकडे चल. घरी ये, पाऊस आलाय मागून बघले आलाय. चल की घरात ये, इथं नको खेळू, चल. असं नको खेळू, चल घरात. बस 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 बस, ए पडशील. हे लय पाऊस आलाय, चल बा.
A few moments later.
माझी मज्जा बघा तुम्ही, एक नंबर गाणं बघा ना गाणं.
एक नंबरच्या लाडक्या, पाण्यात लय खेळू नको, पाण्यात नको खेळू. चला 1 2 3 बस. सावकाश सावकाश सावकाश, पडशील. बरं बास का आता, चल की आता. पावसात काय खेळतो, चल घरात. पावसात खेळू नको, चल घरात. शिव ए बाळा, चल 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 घरात चल, असं नको खेळू. हा किती आहे, किती आहे, किती आहे तो आकडा किती आहे? 7 आहेत का? बरं चल येऊ दे, चल जोरात. ओके हा चल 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 चल, गाडी आली, चल पटकन इकडं. बस.
A few moments later.
अय बिनलाच्या रोक्या, बक्या हो.
आता मी चांगली आहे
तुला काय लाज लज्जा आहे का नाही? लज्जा काय आहे का नाही तुला हे लाज लज्जा? नाही रे बक्या, बक्या, बक्या उठ बक्या. चांगला सुस्तावला एक. अरे
ए, तुला हानीत नाही मी, हानीत नाही त्याला. ए बकिया, पळीच उठ. उठ.
होय, ते सांगितलंय की मी बोललोय तिला थोडा वेळ वाट बघतो.
शिव गप की शिव. तू काय करतो शिव आता?
माहित आहे मला.
बक्या.
म्हणून घाबरत उभी राहिली तिला.